नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पंधरा मे.
दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार चारशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी रेट हा तेराशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण सोळाशे रुपयापर्यंत मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा तीनशे रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला येवला मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पंधरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण चौदाशे सत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये, सर्वसाधारण सतराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव विंचूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.